मित्रांनो, गाभारा पण असा एक आहे ना, एक मनाला मोहून टाकणारा असा ह्या देवीचा गाभारा आहे आणि खरंच इथे काहीतरी एक शक्ती असल्याचा आपल्याला भास होतो. मित्रांनो, या ठिकाणी एक कमळाचं फूल फुललेलं आहे. बघा ना किती छान असं फुललेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि आत्ताच आम्ही याकूब बाबांचा दर्गा करून आलो आहोत महालक्ष्मी मंदिराच्या तिथे. आणि तुम्हाला जर याकूब बाबांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे. तर आत्ता आपण पाहूया महालक्ष्मीचं मंदिर. चला तर पाहूया मित्रांनो कसं काय आहे हे महालक्ष्मीचं मंदिर जे केळशीला आहे.
तर मित्रांनो, हे आहे केळशीचं श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर आणि हा आहे त्याचा आजूबाजूचा परिसर. आणि मित्रांनो, समोरच पुजारी बसलेले आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही रीतसर परवानगी घेऊनच श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन आणि इथे व्हिडिओ शूट करणार आहोत मित्रांनो. आणि इथे एक छोटंसं उजव्या साईडला गणपतीचं मंदिर आहे आणि दर्शन घेण्यापूर्वी आम्ही पुजाऱ्यांकडून काही थोडीफार माहिती घेणार आहोत, तर ती आता आम्ही तुम्हाला इथे दाखवत आहोत.
ते काय आपले उत्सव सण काय असतात आपल्या देवीचे, कधी उत्सव असतो काय आपल्या देवीचा?
अच्छा, हे आधी महालक्ष्मी मंदिर आहे.
महालक्ष्मी मंदिर केळशी इथे.
हां, तुम्ही आत जेव्हा जाल तेव्हा तिथे दक्षिण साईडला महालक्ष्मीचं स्वयंभूस्थान आहे. मध्ये तो क्षेत्रपाल आहे, उत्तरेकडचा सोमेश्वर आहे. ही महाकाली महालक्ष्मी महासरस्वती अशी सोमेश्वरसहित त्रिगुणात्मिका स्वरूप आहे. तेव्हा हे मंदिर 300-350 वर्षापूर्वीचं आहे. आणि चैत्र शुद्ध अष्टमी तो असा पौर्णिमा असा उत्सव असतो. तर हनुमान जयंती जेव्हा असते तेव्हा इथे रथयात्रा असते.
आणि हे
आणि हे बाजूला गेलात तर तिथे आपलं गणपती मंदिर छोटेखानी आणि शिवकाल तिथेच शंकराचं मंदिर आहे आणि मंदिर तिथे मारुतीचं आहे.
हां हां
आपण असेच फिरत फिरत त्या साईडला गेलेत की पलीकडे असे तळे आहे.
ओके. आणि पाठीमागे विहीर पण आहे कुठेतरी आहे ना?
हा विहीर आहे तिथे. हा विहीर आहे. अच्छा, हो, या या या.
जरा आतमध्ये येऊ जाऊन पाहिजे दर्शन घेऊ नक्की. Thank you.
तर तुमचं मनापासून आभार. तर मित्रांनो, महालक्ष्मीसाठी ओटी भरली जाते, तर खास करून लेडीज भरतात, परंतु आता मी इथे आलेलो आहे तर मी ही ओटी देवीला अर्पण करत आहे. तर मित्रांनो, हा आहे महालक्ष्मी देवीचा गाभारा. श्री सोमेश्वर, श्री क्षेत्रपाल, स्वयंभू श्री महालक्ष्मी असे देवांची नावे आहेत तिथे. आणि आता प्रदक्षिणा घालतो मी देवीला. तर मित्रांनो, ही आहे नवरात्रीची आरती जी पूर्णपणे इथे लिहिलेली आहे. हे आहे मंदिराचं घुमट.
आणि हे आपलं महालक्ष्मीचा गाभारा.
मित्रांनो गाभारा पण असा एक आहे ना, एक मनाला मोहून टाकणारा असा त्या देवीचा गाभारा आहे. आणि खरंच इथे काहीतरी एक शक्ती असल्याचा आपल्याला भास होतो. आणि असा हा सुंदर गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्याचा एक छोटासा घुमट आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही मंदिरातून बाहेर पडलोत आणि आता आम्ही जात आहोत तळ्याकडे जात आहोत. तर चला पाहूया तळा कसा आहे तो. आणि मित्रांनो वैभव माझ्या पुढे आहे आणि आता आम्ही जात आहोत तळ्याकडे, जो महालक्ष्मी देवीच्याच बाजूलाच एक तळं आहे. सुंदर असा तळा आहे मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो हा आहे पेशवेकालीन तळा आणि इथे kamlachi phule सुद्धा फुलतात. तर मित्रांनो हा आहे तळा जो पेशवेकालीन आहे आणि पुजारीने आपल्याला माहिती दिलीच आहे. सुरुवातीच्या फुटेजमध्ये आपण पाहिलं आहे, पुजारींनी मस्तपैकी माहिती दिलेली आहे. तर त्यांचे आभार मानायला हवेत नक्कीच. त्यांनी आम्हाला पूर्णपणे इथे शूटिंग करण्याची परवानगी दिली आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. तर मस्त वाटतं मित्रांनो, हा जो केळशीचा महालक्ष्मीच्या बाजूचा जो तळा आहे ना, खूप मस्त वाटतोय. आणि हे बघा ना मित्रांनो, तळ्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत. वैभव आता दगड टाकलाय आणि बघा मासे कसे दगडाला पकडायला धावले. छोटे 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 मासे आहेत मित्रांनो या तळ्यामध्ये.
मित्रांनो या ठिकाणी कमळाचं फूल फुललेलं आहे, बघा ना किती छान असं फुललेलं आहे. आणि मी ते माझ्या हँडीकॅममधून आपल्याला झूम करून दाखवत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो या तळ्यामध्ये त्या साईडला सुद्धा काही कमळाची फुलं फुललेली आहेत, पण मला इथे जवळच दिसलं म्हणून मी तुम्हाला ते दाखवत आहे. I hope हे कमळाचं फूल तुम्हाला नक्कीच मित्रांनो आवडलं असेल. तर मित्रांनो तळं पाहून झालंय, आता आम्हाला मंदिराच्या त्या साईडला जायचं आहे जिथे एक विहीर आहे जी काळ्या कातळामध्ये आहे. तर तिथे आम्हाला जायचं आहे आणि पूर्ण मंदिराला प्रदक्षिणासुद्धा घालायची आहे. तर आता आम्ही त्या विहिरीच्या तिकडे जात आहोत मित्रांनो. तर पाहूया आता तिकडे कशा प्रकारची विहीर आहे ती. आणि आता वैभव माझ्या पुढे आहे मित्रांनो. तर आता त्याच्या डाव्या साईडला एक विहीर आहे. मगाशीच पुजारीने आम्हाला सांगितलं होतं की त्या साईडला एक विहीर आहे. तर आता वैभव बघा ती विहीर पाहत आहे, तर ही विहीर आहे. तर मित्रांनो पुजारीने दिलेल्या माहितीनुसार ही विहीर साधारणपणे 70 ते 80 फूट खोल आहे मित्रांनो. आणि ती काळ्या कातळामध्ये, वैशिष्ट्य बघा काय आहे.
आणि अशा प्रकारची ती विहीर आहे. तर आता आम्ही पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालत आहोत आणि आता आम्ही मुख्य प्रवेशद्वार आहे तिकडे आता पोहोचणार आहोत मित्रांनो. आणि अशा प्रकारे हा आहे श्री महालक्ष्मी देवीचा मंदिर.
दक्षिणेकडून देवीचा आरसा नजारा. काकांकडून आम्हाला देवीचा प्रसाद म्हणून लाडू या स्वरूपात भेटलाय, ते स्वीकारताना.
तर मित्रांनो, काकांकडे राहण्याखाण्याची सोय होईल इथे. जर तुम्हाला जर केळशीला यायचं असेल ना, तुम्ही कुठून शहरातून, मुंबईवरून किंवा पुण्यावरून किंवा कुठून जर तुम्हाला इथे यायचं असेल ना, तर इथे राहण्याखाण्याची चांगल्या प्रकारे सोय केली जाते. तर काका आपल्याला ती माहिती सांगतील आणि त्याची माहिती आम्ही आमच्या या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आम्ही देणार आहोत. तर काका सांगा, तुम्ही काय माहिती सांगताय ते.
हां, त्या इथून जवळ अर्धा किलोमीटर महालक्ष्मी मंदिरापासून तर इथे MTDCचं आहे, पर्यटन विकास महामंडळ, या थ्रू आमची मंडळी तिथे सभापती नीता विष्णू बिवलकर हे आपली 6 खोल्या तिथे MTDC करता आहेत. पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर सगळ्या खोल्या अटॅच, त्याच्यानंतर TVची सोय, वेळ प्रसंग पडला तर AC room, असं सगळ्या सुविधा केलेल्या आहेत. जर कुणाला आपल्या ग्रुपला कोणाला यायचं असेल तर आनंदाने येऊ शकता. जेवणाची उत्तम व्यवस्था केली जाते, अल्प प्रमाणात राहण्याची अल्प प्रमाणात व्यवस्था केली जाते. प्युअर व्हेज शाकाहारी जेवण.
व्हेज.
Pure veg.
नक्कीच तुम्ही या स्थळाला ग्रुप द्या, भेट द्या सर्वांनी आणि आम्ही तुमचीच नक्कीच वाट बघतो केळशीमध्ये.
मित्रांनो, मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरूनच उजव्या साईडला एक मंदिर आहे आणि हे बघा गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. मस्त असे सुबक अशी मूर्ती आहे आणि छान असे फुलं ठेवलेली आहेत मित्रांनो आणि मस्त वाटते अशी मूर्ती. बघा ना किती छान अशी गणपतीची मूर्ती आहे.
तर मित्रांनो, पुजारी काका आता आपल्याला हा जो कलमधनी मंडप आहे ना, याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहेत.
हा जो मधला पीस दिसतो आपण, हां, चौकोनी आकृतीत झाडं लावलेली आहे, ते आपल्या आता निसर्गाच्या दृष्टिकोनातून काहीतरी फुलझाडं पाहिजेत म्हणून आपण नवरात्राच्या अगोदर जवळ जून जुलैच्या दरम्यान ही झाडं लावली जातात आणि ते जवळजवळ आता आपल्या त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत असतात. इथे लोक येण्या जाणारी असतात, लहान लहान मुलं असतात, त्यांना जरा आकर्षण असतं या फुलाफुलांचं, म्हणून ते केलेलं आहे. आणि हा मधला जो पीस आहे तर त्याला कलमदरी मंडप म्हणतात. तर त्याला चैत्रशुद्ध अष्टमी ते पौर्णिमा असा हिचा उत्सव असतो. या तबकडीतच म्हणजे या कलमदरी मंडपातच तो असतो. आणि हा विशेष म्हणजे करून रात्री करून सगळा उत्सव असतो. चैत्रशुद्ध अष्टमी ते पौर्णिमा, चंद्रावर सगळं गोंधळ चढायचा, चंद्र उतरवायचा, अशी पद्धत सगळी इथली आहे.
ओके ओके ओके.
आणि ह्याच्यात सगळ्या ह्याच्यात हे असतात ना हंड्या झुमरं, या दरम्यान सगळं असतं.
ओके, हां.
म्हणजे आपली जी ग्लासं असतात काचेची, त्याच्यात अर्ध तेल आणि अर्ध पाणी आणि त्याच्यात वात, सनकाळीची वात पूर्वी म्हणत असत, आणि ते तेल घालून हे दिवे सगळे इथे लावले जातात.
ग्लास असतात काचेचे, पाणी. हां.
सबया, त्याच्यानंतर लामण दिवे अशी नावं आहे त्याची.
ओके.
ह्या ह्याच्यात अजूनही मितीपर्यंत इलेक्ट्रिसिटी अजून ह्या मंडपात अजून आलेली नाही.
हो हो.
हा वैशिष्ट्य इथला गुणधर्म आहे माझा. आणि इथला पेराव जे कामं करणारे आहेत आमचे लोक यातले इथले, तर त्यांचं धोतर, त्याच्यानंतर शर्ट, हां धोतर, शर्ट, उपरणं आणि वर त्याची पगडी, याने तो पेरावानी सगळं कार्यक्रम केले जातात.
आणि पेराव. पेराव.
तर मित्रांनो, पुजाऱ्यांकडून घेतलेल्या माहितीनुसार देवी आहे ना समुद्रामार्गे उड्डाण करून येत होती आणि उड्डाण करून येत असता असता या ठिकाणी तिचे केस जळले आणि तिचा प्रवास चालू होता. आणि पुढे आल्यानंतर या ठिकाणी तिने अंगठा टेकला आणि अंगठा टेकत पुढे जाता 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 तिने या ठिकाणी पाय टेकले आणि नंतर शेवटचं ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी श्री महालक्ष्मीचं मंदिर आहे ना तिथे येऊन ती श्री महालक्ष्मी देवी स्थापन झाली आणि अशा ठिकाणी इथे महालक्ष्मी देवीचं मंदिर उभं राहिलं अशी आख्यायिका आम्हाला इथे पुजाऱ्यांकडून सांगण्यात आली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इथेही मांडत आहोत.
तर मित्रांनो, असा आहे हा महालक्ष्मी देवीचा मंदिर आणि पुजारी काकांनी सुद्धा छान अशी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि त्यांचे आभार मानायला पाहिजे. नक्कीच मानले तेवढं कमीच आहे. आणि इथे तुम्ही भेट द्यायला सुद्धा विसरू नका. पुणा मुंबई साधारणपणे 225 किलोमीटर आहे. तर नक्कीच या महालक्ष्मी देवीच्या स्थळाला तुम्ही भेट द्या. खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर, खूप मन शांत होतं आणि खरंच गाभारासुद्धा असा आहे ना, एकदम आकर्षमय आणि शांतमय असं वातावरण आहे मित्रांनो इथे. आणि मला तर इथं खूप मस्तपैकी असे एकदम आनंद वाटला इथे आणि शांत असं वाटलं. तर ध्यानधारणा करण्यासाठी इथे एक छान असं एक ठिकाण आहे श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याची कमेंटसुद्धा द्यायला विसरू नका. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूलाच एक छोटंसं घंटीचं बटन आहे, त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर मित्रांनो, आत्ता आम्हाला जायचं आहे हरणे, तर तिकडे पाहूया काय काय छान छान पाहायला मिळतंय ते. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.